अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. जय जय सिद्धमुनी तारकतु भावाणी सुधारस अमुचे श्रवणी पूर्ण केला दातार. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाय माझे मन, कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नव्हे अंतःकरणी कथामृत संजीवनी आणिक निरूपावे दातार. येणेपरी सिद्धीसी विनवी शिष्य भक्तीसी माथा लावणी चरणांची कृपा भाकी तयवेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारोनी एका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखमणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतने झाले परियेसी. श्री गुरुचरित्र अत्यादेसी स्मरण झाले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरूपली अनुपमा. पुढील चरित्र उत्तम सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळे तयस्थानी श्री गुरु होते गोप्योनी प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण तटाकात श्री गुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपमे तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवरपुर ग्रामगमन कुरुक्षेत्री तेची जाण पंचगंगा संगम कृष्ण अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहून अधिक असे जाण तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचनदी गंगा प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे ती थोर सांगेन एका एकचित्ते. शिवभद्रा भोगावती कुंभनदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णाची संगा प्रयागाहुनी असे चंगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम जैसे प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाण कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकोळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तीरी पंचनदी संगम थोर तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे 64 योगिनी शक्तितीर्थी निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यांसी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमय होये विश्वनाथ तोची जाण. प्रयागी करता माघस्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदीसंगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास. असे या कारणे तिये स्थानी कोटीतीर्थ अस्ति निर्गुणी वाहे गंगा दक्षिणे वेणीसहित निरंतर. अमिततीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जाण कृष्ण तटाकात. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्ण पश्चिममुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसे तीन तीर्थे परियेसे एक नंतर एक धनुषी तीर्थे असते मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थे असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा.
तीर्थे असती अपरंपर सांगता ऐसे विस्तार. या कारणे श्रीपादगुरू राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा तिचा. ब्रह्महत्यादी महापातके जाळोनी जाती स्नानाएकी ऐसे सिद्ध स्नाननेके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गोप्य होऊनी अगोचरू राहिले तेथे श्रीगुरु. भक्तजनतारणार्थ होणार असे तार्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले जाण. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्यांची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सक्षीण असे जो ब्राह्मण शुक्लभिक्षा तो करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणांचे वरुण मिळे परियेसी तया शेंगा ते रांगुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासे गेले आपण भिक्षेसी नेली विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरु पूजा करीतो षोडशी घेवडा शेंगा बहु असे केली होती पत्रशाखा. भिक्षा करुणी ब्राह्मणाशी आश्वासिती श्री गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तयेवेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाडमुळ श्री गुरुमूर्ती छेदी तत्काळ टाकून देती परिबळे गेले आपण संगमासे. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणते पहा हो दैवबळी कैसे अदृश्य आपुले. आम्ही त्या यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी अमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकून दिला भूमीवर. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार जयाकाळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिलिया कारण पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुरन्न प्रायश्चिती ऐसे बोल वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्ययी. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करीन पोषितो ही सर्व सृष्टी आपले आजर्व वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्माचेही निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपण आपलेची भोगणे पुढल्यावरी काय बोल. अपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी आपले आजर्व न विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारका आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले अमुचे दरिद्र दोषी तोच तारिला अमुते. येणेपरी स्त्रियेशी संभाषी विप्रपरियेसे काढून वेल शाखेसी टाकीत झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणती द्विजहरी खणीत झाला तयावेळी. काढता वेलमुळासी लादला कुंभनिधियेसी आनंद झाला बहु असी घेऊन गेला घरात.
म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले, म्हणून ह्या वेला छेदिले. निदान लाधले आम्हा न नर तो योगीश्वर, होईल ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर. म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरु पूजा करी ती बहुअसी, वृत्तांत सांगती तयासी तैसे वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयांसी, तुम्ही न सांगणे कवणासी, प्रकट करता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लादून गेला वनिता तो ब्राह्मण, श्री गुरुकृपा ऐसी जाण, दर्शन मात्र दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैसे दैन्य पाप, कल्पवृक्ष आश्रय करिता बाप, दैन्य कैसे तया घरी. दैव्य उणा असेल जो नरू, त्याने आश्रावया श्री गुरु, तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळांसी. जो कोण भजेल श्री गुरु, त्यासी लादेल परू, अखंड लक्ष्मी त्यांचे घरी, अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरुमहिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमनसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर श्री सांगे गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृत ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारका संवादे अमरापूर महिमान द्विज दैन्यहरण नाम अष्टादशोध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु.